श्री स्वामी समर्थ आणि सगळ्यांचं स्वागत आहे Akshada Vlogsमध्ये. आणि आज आहे पंचवीस डिसेंबर म्हणजेच Christmas Day. तर सर्वांना हॅपी मॅरी क्रिसमस. आणि आज सगळ्यांचा दिवस छान छान गेला असेल. तर आता संध्याकाळचे पाच वाजलेत आणि मी आता सुरुवात केली आहे. सकाळपासून सगळं शांतच होतं, काही असं नव्हतं, घरातलं सगळं चालू होतं म्हणून काही मी शूट नाही केलं. आणि ध्रुवला पण सर्दी झाले तर त्यामुळे तो सारखा शिंकतो आणि तर त्याच्या छातीतून असा घरघर आवाज येतोय, म्हणून त्याला सकाळीच मग मी ओव्याची पोटली दिलेली, ड्रॉप्स वगैरे पण मी टाकलेत. आता जरा बरं आहे त्याची. तर आणि त्याला पण आज मी रेड कलरचा ड्रेस वेअर केला आहे आणि मीही रेड कलरचा ड्रेस वेअर केला आहे. आणि आता तुम्हाला ध्रुवचा लुक दाखवते आजचा मी. ध्रुव, ध्रुव इथे बघ. हो, ध्रुवने पण रेड रेड सगळं वेअर केलंय. ध्रुव हाय कर, हाय. आणि आत्ताच मम्मी पण आले कामावरून. दम लागला. ध्रुव पाणी दे मम्मा, आईला पाणी दे, पाणी दे ना.
अरे त्याची कामाची भूक आहे ती.
बघ त्याने घेतली. आज मी ना ध्रुवचे तुमच्यासोबत मेमरी शेअर करणार आहे या व्हिडिओमध्ये. ध्रुव जेव्हा न्यू बॉर्न बेबी होता ना तेव्हाची त्याची ना आम्ही त्याला क्रिसमसचं कपडे वगैरे खूप क्यूट दिसत होता. तर ती मेमरी तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. आणि ध्रुव तेव्हा हां दोन महिन्याचाच होता. तर तेव्हा आम्ही त्याला मस्त क्रिसमसची कपडे वगैरे घातलेली, टोपी घातलेली, क्रिसमसचे जी कपडे असतात ती सगळी त्याला मी आम्ही घातली होती आणि छान छान त्याचे फोटो क्लिक केलेले. तर ती मेमरी तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. आणि आता यावेळी काही जास्त केलं नाही आहे, तर त्याला अशीच आपली नॉर्मल कपडे घातलेत रेड कलरची. ध्रुव इकडे चालत आहे, चालत आहे. हा बघा आमचा ध्रुव हसला. अरे वा, कसा दिसतो ध्रुव? आम माझा ध्रुव कसा दिसतो मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि घरामध्ये सगळा पसारा करून ठेवला आहे खेळण्यांचा, तुम्हाला दाखवते. हा बघा सगळे खेळणे इथून तिथे पसरून ठेवलेत. आणि बघा बुक्स घेऊन चाललाय, कारण त्याचा मामा किचनमध्ये अभ्यास करत बसलाय म्हणून. आणि ध्रुव इथे हॉलमध्ये बसला ना की त्याला अभ्यासच करून देत नाही, सग त्याची ओढाओढी करतो, नाहीतर त्याचा टेबलच खेचतो, म्हणून तो आपला तिथे जाऊन शांत अभ्यास करतोय. आणि इथे बघा त्याची बुक्स वगैरे काढणं त्याचं चालू आहे. एका जागेवर बस, अरे तुटेल ते, तुटेल, इकडे ये. बघ मम्मी.
इकडे ये लवकर. ते नको, ते मी लावते, ते त्याला लावायचंय.
राहू दे.
अरे ते लावेल, जा लाव.
इकडे इकडे मी लावते इथे. बघ, बुकवर पाय देतोय. पाय पड.
पाय पड लवकर, तुला फटके देईल मग.
लवकर पाय पड.
पाय पड लवकर, पाय बघ खाली, पाय पड लवकर. पाय पडतो का? हा पाय पड लवकर, जा पाय पड पहिले, नाही तुला फटके दिले मी.
पाय पडतो.
पाय पड, पाय पडू नये, जा बुकच्या पाया पडू नये, जा पाया पड, पड पाया. त्याला ते पहिले बंद करायचंय, मी करते, सोड. पाया पड,
आता सगळं ठेवून टाकूया व्यवस्थित.
पाया पड. हा गुड. आता बुक नाही घ्यायची, द्या. हे बघ आमचा ध्रुव, आणि खूप मस्तीखोर आहे ध्रुव, ऐकत नाही अजिबात, है ना ध्रुव? ए ध्रुव, ध्रुवने छान छान रेड कलरची कॅप घातली आहे, ड्रेस वेअर केलाय रेड रेड. तसं काय भावलीच आहे, भावला आहे माझा भावला, माझा भावला आहे भावला, छोटा भावला है ना. आणि माऊ कुठे गेली? ध्रुवची माऊ, ध्रुवची माऊ फिरायला गेली, ध्रुवला नाही नेलं. आणि कीर्ती गेली आहे फिरायला. तर आता आम्ही चहा वगैरे घेतो, संध्याकाळची वेळ झाली आहे. चलो बाय.